रायगड जिल्हा परिषदेच्या शालेय क्रीडा स्पर्धा सुरू असून विभागीय कुस्ती स्पर्धेत कर्जत तालुक्यातील बीड गावातील समृद्धी शिवाजी लोभी हिने कमाल केली असून एकोणऐंशी वजनी गटात विजेतेपद मिळवले आहे. जिल्हा क्रीडा परिषद रायगड व जिल्हाधिकारी कार्यालय रायगड आणि नवी मुंबई पोलीस मुख्यालय नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने मुंबई विभाग अंतर्गत शालेय कुस्ती स्पर्धा आयोजित केली होती. या आयोजित स्पर्धेमध्ये रायगड जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी ही स्पर्धा पोलीस मुख्यालय रोडपाली कणबोली येथील आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये रायगड जिल्ह्यातील अनेक शाळांमधून विद्यार्थ्यांनी सहभाग दर्शविला होता. पोलीस मुख्यालय पनवेल येथे संपन्न झालेल्या क्रीडा स्पर्धेमध्ये कुस्तीमध्ये कर्जत तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा बीड या शाळेतील विद्यार्थी समृद्धी शिवाजी लोभी हिने एकोणऐंशी वजनी गटात प्रथम क्रमांक मिळवला आहे. रायगड जिल्हा परिषद शाळा बीड येथील विद्यार्थिनीने प्रथम क्रमांक मिळवत रायगडमध्ये तिची प्रशंसा होत आहे. तसेच शाळेतील शिक्षिका मिसाल मॅडम, पाटील मॅडम व शाळेतील शिक्षक यांचेही अभिनंदन करण्यात आले आहे. शाळेचे मुख्याध्याप मुख्याध्यापक गडकरी तसेच पनवेल वावंजे डी बी म्हात्रे, चेअरमन शंकर भुसारी, दीपक लोभी, संदीप रुटे, प्रकाश लोभी, अनिल लोभी आदी इत्यादी उपस्थित होते. रायगड न्यूजसाठी रामदास मालिक, कर्जत.